दादा, निवडणुकीत पैसे कुणाचे पण घ्या, पण मत भाजपला द्या, असं जयकुमार गोरे म्हणतात. कारण की देवाभाऊचे 1500 रुपये पण आठवतात.
स्वतःची नगरपालिका ही पैशांच्या जोरावर अनुपोज करून घेतल्यानंतर ही आता उपरती म्हणावी का अजून काही म्हणावं हे समजायला मार्ग नाही. भारतीय जनता पक्ष पैसा फेक तमाशा देख नावाचं नाट्य हे सर्वदूर घडून आणत असताना आता त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे हास्यास्पद आहे. आणि त्यांच्या पैसे हे Maharashtra त वाटल्या जातात, मतांची खरेदी विक्री होते, हा एक मतचोरीचा प्रकार Maharashtra त होत आहे. एका मंत्र्याने कबूल करणं म्हणजे लोकशाहीचे धिंडवडे ते काढत आहेत, एवढंच मी या निमित्ताने.
त्यांनी असं एक वक्तव्य केलं की जी महायुती आहे ही 2 तारखेपर्यंतच राहील म्हणून.
हे सत्तेशिवाय कोणी राहू शकत नाही, त्यामुळे कितीही धुसफूस असली तर हे एकमेकांना जोडून घेतील, कारण हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे. यांच्यात किती धुसफूस असली तरी हे सत्तेसाठी लाचार लोक आहेत, त्यांना सोबत राहावंच लागेल.
परळीत देवाच्या आधी अडचणीतल्या व्यक्तीला माझा नंबर आठवतो, कसं पाहत आहे?
देवापेक्षाही ते मोठे आहेत असा त्यांचा जो दावा आहे हा त्यातून त्याचं दर्शन घडतंय. हा त्यांच्या अहंकाराचा हे दर्शन आहे आणि मीच खरा आका हे त्यांनी एका अर्थानं कुठेतरी कबूल केलंय.
जे नाशिकमध्ये जे कुंभमेळ्याची जी तयारी सुरू आहे, तिथे झाडं तोडण्यात येत आहेत. सयाजी शिंदे यांनी त्याला विरोध केला. शिंदे म्हणतात की कुठला साधुग्राम, कुठला कुंभमेळा, साधू व्हायला गेल्याने काही होत नाही.
साधू जे आहेत हे दऱ्या डोंगरात, पहाडात, प्रसंगी हिमालयात राहतात आणि निसर्गाच्या सानिध्यात राहणं हे अध्यात्माची एक परंपरा आहे आणि त्या अध्यात्माच्या अनुषंगानं एक मेळावा आणि मेळा होत असताना तिथे जर पर्यावरणाचं संरक्षण संवर्धन न होता जर झाडांच्या कतली होत असतील तर हे कोणालाही न आवडणार आहे आणि कोणालाही परवडणार नाही. मात्र झाडं जर तोडले नाही तर मग इस्टिमेटची MB कशी होईल, आणि झाडं तोडले नाही तर मग त्या ठिकाणी पुन्हा सोयीने अंदाजपत्रक तयार करून त्यामध्ये अधिकची पैसे हे कसे उकळता येईल. त्यामुळे झाडं तोडणं हे निमित्त आहे, मूळ भ्रष्टाचार करण्याकरता मोकळं रान आम्हाला हवं आहे आणि त्याकरता झाडं तोडून मोकळं मैदान तयार केलं जातं.
भाजपचे पैसे घ्या पण मतदान शिवसेनेला करा.
हा सर्व जो आहे म्हणजे पैसे घ्या, मतदारांना विकत घ्या, स्वाभिमान विकत घ्या, नागरिकत्व गहाण टाका, हा सर्वदूर आशय या निमित्ताने जो सांगितला जात आहे हा लोकशाहीचा कडेलोट करण्याच्या अनुषंगानं ही अलिबाबा आणि 40 चोर आणि त्यांचे आमदार हे कुठेतरी कार्यरत असल्याचे दिसून येत आहे.
माझा एक आमदार महाले यांचे पती आहेत आणि मुख्यमंत्र्यांचे खासगी सचिव हे निवडणुकीच्या काळामध्ये भाजपाच्या बॅनरवर त्या ठिकाणी प्रचार काम दिसत आहेत किंवा आचारसंहितेचा नियमभंग झाल्याचं तक्रार सुद्धा आपल्या जिल्हाध्यक्षांनी केली. काय नेमकं कसं पाहताय या प्रकरणात?
अशा पद्धतीच्या वर्तणुकीची कोणाकडूनही अपेक्षा नाही आणि ते तर या जिल्ह्यातले भूमिपुत्र आहेत. मी विद्यार्थी दशेपासून त्यांना ओळखतो, माझा परिचय आहे आणि आपल्या जिल्ह्यात असताना राजकारण हे चालत राहतं. सभ्यता, सुसंस्कृतपणा हा चिखलीचा आणि एकंदर जिल्ह्याचा हा ठेवा आहे, तो जोपासला जायला पाहिजे. कुठेतरी त्यांच्या माध्यमातून दबाव आणल्याच्या घटना समोर येतात आहेत, तर कुठे आता थेट प्रचारामध्ये ते उडी मारतात आहे. या सर्व गोष्टी ज्या आहेत या संकेतांना सोडून आहे आणि असं त्यांचं करणं हे कायदेशीर दृष्टिकोनातून चुकीचं तर आहेच आहे, मात्र राजकीय दृष्टिकोनातून पण ते योग्य नाही आणि मला देखील व्यक्तिगत स्वरूपामध्ये त्यांचं असं वागणं बरं नव्हतं हे या निमित्तानं मला सुचवात त्याचा करावासा वाटतो. मंदिराचा देवळाचे मंदिर आणि मंदिराचे देऊळ हे प्रबोधनकार ठाकरेंनी केलेलं जे भाष्य आहे ते भाष्य पुन्हा एकदा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आजचा जो काळ आहे तो तर मुंह में राम और बगल में नथुराम अशा स्वरूपाची मंडळी दिल्लीत आणि मुंबईत ही सक्रिय झालेली आहे.
ज्यावेळेला काँग्रेसने स्वबळाची इच्छा दर्शवली किंवा स्वबळाचा नारा दिला तेव्हापासून कुठेही चर्चा झाली नाही असं sharad Pawar गटाकडे किंवा ठाकरे गटाकडे सांगण्यात येते. कुठेतरी या दोन्ही शिवसेना आणि ठाकरे आपलं राष्ट्रवादी sharad Pawar गट कुठेतरी नाराजी असल्याची चर्चा नेहमी बाहेर येते.
ती चर्चा ही Maharashtra मध्ये घडवून आणल्या जाते, या चर्चेला बरीच हवा पण दिल्या जाते. त्याची कारणं काय आहेत हे मला माहीत नाही. मात्र अजून निवडणुका जाहीर झाल्या नाहीत, निवडणुकीची प्रक्रिया झाली नाही. सुप्रीम कोर्टाचा निकालाचा अर्थ काय काढायचा हे अजून समजत नाही. म्हणजे निवडणुका होतील का होणार नाही इथपासून अनेक प्रश्नार्थक चिन्ह यामध्ये ते लागलेले आहेत. आणि काँग्रेसच्या अनेक नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती स्वबळावर लढण्याची आहे आणि त्या भावनेचा आदर करावा असा त्यांचा आग्रह आहे. त्या अनुषंगाने एकदा निवडणुका लागल्या तर काँग्रेस पक्ष आपला अंतिम निर्णय घेईल.
त्या संदर्भात काही फोनवरून काही चर्चा झाली होती?
नगरपालिका नगर परिषदा च्या निवडणुकींच्या अनुषंगानं स्थानिक पातळीवर आम्ही अधिकार देत आहोत या संदर्भातली माहिती ही सविनय त्यांना कळवण्यात आली होती आणि तीच भूमिका आमची महानगरपालिकेच्या संदर्भात राहील हे देखील त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांना सविनय कळवण्यात आलं होतं.
पण ठाकरे बंधूंना सोबत घेण्यास फक्त राष्ट्रवादी sharad Pawar गट आग्रही आहे किंवा अनुकूल आहे, काँग्रेस दिसत नाही त्याच्यात.
आणि असा आग्रह कोणाचाच असल्याचं दिसून येत नाही. Maharashtra मध्ये ज्या 300 ठिकाणी नगरपालिकेच्या ज्या निवडणुका सुरू आहेत, बऱ्याच ठिकाणी आमची आघाडी झालेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही स्वबळावर लढतोय. आणि सर्वच पक्ष जे आहेत त्यामध्ये sharad Pawar साहेबांचा राष्ट्रवादी असेल, UBT असेल, काँग्रेस असेल, हे बऱ्याच ठिकाणी एकत्र आहे आणि बऱ्याच ठिकाणी ते स्वभावावर सर्व लढत आहे, मैत्रीपूर्ण लढत आहे. नाही, नाही, नाराजीचा विषय त्यामध्ये कुठे असण्याचं कारण नाही. स्वतंत्र पक्ष आहेत आणि स्वतंत्र पक्षांना आपापली भूमिका ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे. स्थानिक पातळीवर निवडणुकांच्या संदर्भात धोरण ठरवण्याची एक सर्वसाधारण Maharashtra तली जी भूमिका आहे त्या अनुषंगाने मुंबई प्रदेश जी आहे ही हे आपला महानगरपालिकाच्या निवडणुकीचं धोरण ठरवेल.
मात्र काँग्रेसने स्वबळाचा नारा दिल्यावर कुठेतरी राष्ट्रवादी sharad Pawar यांची राष्ट्रवादी नाराज असल्याचं दिसते आणि ठाकरे बंधू सुद्धा नाराज असल्याचं दिसते.
नाही, राजी नाराजी खुशी हा जो संदर्भ आहे हा कुठे यामध्ये घेण्याची आवश्यकता नाही, कारण सर्वसाधारण सर्वच पक्षांनी स्थानिक पातळीवर आघाडी आणि युतीचे अधिकार दिलेले आहेत.
गजनी म्हटलं, का बरं म्हटलं असं गजनी?
नाही, गजनी या अनुषंगाने म्हटलं की माणसाला जर विसर पडतो एकंदरीत इतिहासाचा संदर्भाचा, तर त्या आशयाने मी त्यांना गजनी म्हटलं. तसं त्यांची गजनी म्हणण्यालायक त्यांनी परिस्थिती निर्माण केली आहे. पण जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं. त्यांनी लग्नही केलं आणि पुढे मुलंबाळी त्यांना झाली. हा एक संदर्भ आहे. दुसरा, अजित पवारांना चक्की पिसिंग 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 आणि जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. त्या अजित पवारांना आता मांडीला मांडीला मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी स्वीकारलेलं आहे. राष्ट्रवादीच्या सोबत युती नाही, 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 राष्ट्रवादीच्या सोबतही त्यांनी युती केलेली आहे. पहिल्या मंत्रिमंडळात, पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिली स्वाक्षरी ही धनगर समाजाच्या आरक्षणाची मी करेल अशी घोषणा त्यांनी केली होती. त्याही मागणीचा इतक्या वर्षानंतर त्यांना विसर पडलेला आहे. आणि हे करत असतानाच नांदेडमध्ये त्यांनी सांगितलं, आणि काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री, त्यांचे पिताश्री पण मुख्यमंत्री, असे दोघ जण बसलेले असताना आणि नांदेडमध्ये सर्व विकास काँग्रेसने झाला हे इतके वर्ष लोकही सांगत होते. तिथलं आज भाजपत गेलेलं आणि काल काँग्रेसचं नेतृत्व सांगत होतं. आणि त्या ठिकाणी जाऊन देवेंद्र फडणवीसजी म्हणतात की 2014 पर्यंत अनेक सरकार आली गेलीत, मात्र कोणीही विकास केला नाही. जो काही विकास केला हा नरेंद्र मोदींनीच केला. हा संपूर्ण एकंदरीत देवेंद्र फडणवीसांचा राजकीय प्रवास जर आपण बघितला तर ते गजनी आहेत, कारण त्यांना मागचं काही लक्षात राहत
मध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी आपल्यावर टीका केली की काँग्रेसला आता ओळख नसलेला प्रदेशाध्यक्ष मिळाला आहे, तेवढंच काम उरलं त्यांना ओळख मिळण्यासाठी.
नाही. या संदर्भात मी त्यांना गजनी म्हणणार नाही. मला ओळखावं असे माझे भ्रष्टाचार नाहीत, त्यासाठी मी अनेक काही पक्ष खूप बदलले असंही नाही, काही माझं कोणतंही फाईल त्यांच्याजवळ अडून पडलेलं नाही, माझी कोणची ईडीची देखील प्रकरणं नाही. त्यामुळे राजकारणामध्ये त्यांच्या अनुषंगानं ओळख करण्याकरता जे काही प्रोफाईल पाहिजे ते माझ्याजवळ नाही. मग ते संस्थांच्या माध्यमातून असेल, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून असेल, पक्ष बदलण्याच्या माध्यमातून असेल, तसं नाही. आणि दुसरीकडे मी सर्वसाधारण परिवारातला आहे, त्यामुळे मी माझा परिवार आहे काय असं खूप नावलौकिक केलेलं नाही. त्यामुळे कदाचित ते मला ओळखत नसावेत आणि त्या संदर्भात माझी हरकत नाही. मात्र ते मुख्यमंत्री असताना मी 5 वर्ष आमदार होतो.
विधानसभेमध्ये प्रश्न उत्तराच्या अनुषंगाने असेल, लक्षवेधीच्या अनुषंगाने असेल, इतर चर्चेच्या अनुषंगाने असेल, 25-50 वेळेस माझ्या प्रश्नांची आणि चर्चेच्या संदर्भात त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. मी विदर्भातला आहे, ते विदर्भातले आहेत, त्या अनुषंगाने ते मला ओळखत असावेत असा माझा समज होता. मात्र तो समज गैरसमज आहे हे त्यांनी निदर्शनास आणून दिलं, त्याकरता मी त्यांचे धन्यवाद देतो. आणि मला हेही वाटत होतं की त्यांची बुद्धी अत्यंत तल्लख आहे. काजू, बदाम, खारीक, खोबरं खाऊन ते एकदम तल्लख बुद्धीचे असतील असं मला वाटत होतं. मात्र असा सगळा आशय असताना ते मला ओळखत नाही, याबद्दल मी कुठे ना कुठे आश्चर्यही व्यक्त करतो. आणि त्यांच्या ओळखीचे काय निकष मला माहीत नाही आणि त्यांनी मला ओळखावं ह्या माझा हट्ट पण राहणार नाही. मात्र त्यांनी जे जे काही आश्वासन दिले तेवढे मात्र त्यांनी ओळखावे. लाडक्या बहिणीला 1,500 वरून 2100 केलं हे मात्र त्यांनी विसरू नये. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू हे मात्र त्यांनी विसरू नये. आणि Maharashtra चं वाटोळं करणारे गुंड कोण हे मात्र त्यांनी वेळीच ओळखावं. आणि Maharashtra ला कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आज रसातळाला पोहोचवणारी जी गुंडागर्दी आणि भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना ओळखावं आणि त्यांना धडा शिकवावा.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.